ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
MCHI गृह प्रदर्शनामुळे एकाच छताखाली ग्राहकांना सर्व गोष्टी उपलब्ध होत असून शहराच्या विकासात MCHI चे योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं मत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केलंय. क्रेडाई MCHI Kalyan Dombivli युनिटच्या वतीने कल्याणमधील फडके मैदानात तेराव्या गृह प्रकल्प प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. आज या प्रदर्शनाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भेट दिली आहे. यावेळी उपस्थितांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर, MCHI चे अध्यक्ष भरत छेडा, रवी पाटील, थारवानी इन्फ्रास्ट्रक्चरचे एम डी मोहन थारवानी आदी मान्यवर उपस्थित होते. थारवानी समूहाच्या वतीने यावेळी मुख्यमंत्र्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी बोलताना सांगितलं की स्वप्नातले घर शोधायला माणसे इकडे तिकडे फिरत असतात, मात्र या ठिकाणी गृह प्रकल्प आहेत, बँका आहेत, लोन घेणारे आहेत, लोन देणारे आहेत. त्यामुळे घराच्या शोधासाठी असणाऱ्या लोकांना एकाच छताखाली सर्व बाबी उपलब्ध होतात. दरवर्षी नियोजनबद्ध एक्स्पोचं आयोजन केलं जात आहे. मुंबई ठाण्यानंतर विकसित होणारे शहर कल्याण असून MCHI च्या माध्यमातून केवळ घरे बांधून ग्राहकांना विकून फक्त पैसे न कमवता शहराच्या विकासात देखील MCHI चे योगदान आहे. शासनाच्या वतीने शहरात मोठे रस्ते केले जात असून पूल बांधले जात आहेत. सुशोभीकरण सुरू आहे. दुर्गाडीचे पूल केले, शीळफाटा ते कोनगाव पर्यंत डबल डेकर एलिव्हेटेड रस्ता करणार आहोत. अनेक प्रकल्प आहेत. एम एम आर रिजनमध्ये विकासाला संधी आहे. नीती आयोगाद्वारे एम एम आर रिजनमध्ये एक मिलियन डॉलरच्या विकास कामांना संधी आहे. बाहेरच्या देशातील उद्योजक देखील गुंतवणुकीसाठी महाराष्ट्राला पसंती देत आहेत. क्लस्टर डेव्हलपमेंट योजना लागू करणारे महाराष्ट्र पहिलं राज्य असून कल्याण डोंबिवलीत देखील क्लस्टरची आवश्यकता आहे. विकासकांनी एक क्लस्टर प्रकल्प घ्यावे, सरकार आपल्याला पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहे. नागरिकांना स्वस्त दरात घरे द्यायची असल्यास विकासकांना सोयी सुविधा देणं गरजेचं आहे. यासाठी सरकार सर्वसामान्य लोकांना कसा फायदा होईल यासाठी निर्णय घेत असल्याचं यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं.
एक्सपो तेराच्या मनापासून शुभेच्छा देतो. भरतभाई, जरा जल्दी में है, लवकर जायचं आहे, त्यामुळे मी सगळ्यांचे भाषण कट करून मी बोलतोय आपल्या सगळ्यांच्या वतीने. Kalyan CREDAI MCHIचा हा एक्सपो तेरावा आणि अतिशय दरवर्षी नियोजनबद्ध असा हा एक्सपो या ठिकाणी आपण आयोजित करता. खरं म्हणजे घराच्या शोधात असणाऱ्या लोकांना एकाच छताखाली पुन्हा तानामध्ये भटकण्याची गरज नाही. एकाच छताखाली आपल्याला सर्व लोकांना घर हे स्वप्न असतं आणि स्वप्नातलं घर शोधायला माणसं इकडे तिकडे फिरतात, पण एका छताखाली तुम्ही बँक पण इकडे आहे, लोन देणारे पण इकडे आहे, मंजूर करणारे पण इकडे आणि घर देणारे पण इकडे. हिंदी में एक हिंदीतलं गाणं आहे, दो दीवाने शहर में रात में और दोपहर में आबो दाना ढूंढते हैं, आशियाना ढूंढते हैं. म्हणजे ते शोधत फिरतात, पण तुम्ही त्यांना एका ठिकाणी आणता आणि त्यांना घर पसंत करण्याची क्वालिटी प्रत्येकाच्या कुवतीप्रमाणे घर लोक घेत असतात. अगदी सिंगल बेडरूम पासून two B H K, three B H K, four B H K आणखी काय काय. पण या एमसीएच्या क्रेडाईच्या एक्सपोमुळे आज मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, कल्याणमध्ये, मला वाटतं मुंबई ठाण्यानंतर कल्याणचा मोठा आहे, कारण मुंबई ठाण्यानंतर डेव्हलप होणार शहर हे कल्याण आणि म्हणून कल्याणमध्ये देखील आपली एक युनिटी चांगली आहे एम क्रेडाई एमसीएचआयची. आणि आपण फक्त घर बांधून पैसे कमवत नाही, तर शहराच्या विकासामध्ये देखील योगदान देतात. शहरामध्ये देखील आपलं कॉन्ट्रीब्युशन असतं. आज शहरात आपण मोठे रस्ते करतोय, फ्लायओव्हर करतोय, सुशोभीकरण करतोय, पूल आपण दुर्गाडीचे केले. आता आपण याचा शिळफाटा ते कोन गावापर्यंत डबल डेकर करतोय हायवे, वरून डायरेक्ट एलिव्हेटेड, सगळी ट्रॅफिक बंद होऊन जाईल. रिंग रोड आहे, अनेक रस्ते, असे अनेक प्रकल्प आहेत. त्यामुळे मी सगळ्या प्रकल्पामध्ये जात नाही, परंतु एवढंच मी सांगतो की ठाणे आणि M M R, Mumbai M M R, Mumbai M M R मध्ये खूप पोटेन्शियल आहे. म्हणजे ठाण्यासकट इकडे आपण आलो तर मोठ्या प्रमाणावर बड़े स्कोप है, पोटेंशियल है. और इसलिए जो हमारे आदरणीय प्रधानमंत्री जी पांच ट्रिलियन डॉलर का जो सपना देख रहे हैं, उसमें एक ट्रिलियन डॉलर का गोल अचीव करना हमें महाराष्ट्र को. और निश्चित रूप से बीच में नीति आयोग के लोग आए थे, नीति आयोग के लोग आए थे, म्हणाले एक ट्रिलियन डॉलर सिर्फ एमएमआर, मुंबई एमएमआर में पोटेंशियल है, महाराष्ट्र राज्य की तो बात और है, ऐसा पोटेंशियल है. और हमारे राज्य को आज इंडस्ट्री फ्रेंडली स्टेट कहते हैं. दावोस में मैं गया था वर्ल्ड इकोनॉमिक फोरम में, तीन लाख तिहत्तर हजार करोड़ के एमओयू साइन हो गए.
और उसमें अभी एग्जीक्यूशन का काम शुरू हो गया. पिछले साल one lakh thirty seven thousand के मूल हुए थे, एटी परसेंट एग्जीक्यूशन हुआ, मतलब इम्प्लीमेंटेशन जो अपना परसेंटेज है बहुत ज्यादा है. और महाराष्ट्र को लोग पसंद कर रहे हैं क्योंकि हमारे पास इंफ्रास्ट्रक्चर है, कनेक्टिविटी है, स्किल मैन पावर है और आप लोग जैसे डेवलपर है. ये डेवलपर जो है उसमें उनको भी हमने जब जब जरूरत है तो अपने सरकार ने मदद की हुई है. जब तकलीफ में थे, कोविड में थे, तभी आपको ऑक्सीजन की जरूरत थी, तभी ऑक्सीजन दे दिया हमने, आपको वेंटिलेटर पे नहीं भेजा. और इसलिए जब भी जब भी जरूरत है आपको निश्चित रूप से गवर्नमेंट, आपकी गवर्नमेंट है, सभी लोगों की गवर्नमेंट है, सभी इसमें हमारे किसान है, कामगार है, हमारे महिला माताएं हैं, हमारे यूथ है, सीनियर सिटीजन है और डेवलपर भी है, उद्योगपति भी है. डेवलपर भी बहुत बड़े पैमाने में काम कर रहे हैं. आज पंतप्रधान आवास योजना जो है बहुत बड़ी एक योजना है, उसमें भी आप लोग आइए. आज क्लस्टर डेवलपमेंट जो है, जो डिलैपिडेटेड कंडीशन में बिल्डिंग है, हम क्लस्टर शुरू करने वाला पहला राज्य है और थाना में क्लस्टर शुरू हो गया है. यहाँ भी कल्याण डोंबिवली में क्लस्टर की जरूरत है. आप डेवलपर जी सब लोग, भरत भाई, आप के सब लोगों को बोलो एक एक क्लस्टर ले लो, तो उसका भी समाधान मिलेगा आपको. जो हर बरसात में डरता है, कभी बिल्डिंग आएगी नीचे, कभी गिरेगी, कभी तकलीफ हो जाएगी. और इसलिए आप सरकार ने एफ एस I बढ़ाया है, पी जी आर बढ़ाया है, अभी यूनिफाइड डी सी पी आर में अच्छा काम किया ना. पहले तो आप लोग इंच इंच गिनते थे, अभी हम लोग बोला इंच इंच मत गिनो, पूरे मैदान में खेलो. क्योंकि अगर आपको हम ज्यादा देंगे तो आप कस्टमर को दोगे, तो कस्टमर को घर जो है कम पैसे में मिलेंगे, बरोबर ना? लोकांना घर कमी पैशामध्ये द्यायचं असेल तर डेव्हलपर जे लोक आहेत त्यांना सोयी सुविधा दिल्या पाहिजे. पण जे आम्ही तुम्हाला सुविधा देऊ त्याच्यातलं तुम्ही बरोबर वाटप लोकांमध्ये पण करा, लोकांनाही त्याचा बेनिफिट झाला पाहिजे. कारण सरकार सर्वसामान्य माणसाला कसा फायदा होईल यासाठी निर्णय घेत असते. आणि म्हणून तुम्ही याचा नक्की विचार करा. डेव्हलपर जे आहेत, एक मोठं खरं म्हणजे ही रिअल इस्टेट जी इंडस्ट्री आहे ही सगळ्यात मोठी आहे, सेकंड लार्जेस्ट एम्प्लॉयमेंट प्रोव्हायडर आहे, बरोबर आहे. एग्रीकल्चर के बाद ये सेकंड लार्जेस्ट एम्प्लॉयमेंट प्रोवाइडर है. कई.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.